हाय, तर जर तुम्ही पण माझ्यासारखे वीस बावीस तेवीस पंचवीस वर्षाचे असाल आणि तुमचं पण केस हे खूप लवकर पांढरे होत असतील तर ह्याच्यासाठी मी एक उपाय घेऊन आलेले आहे. तर हे निशाचं natural henna hair based colour मिळतो, पंधरा रुपयाला मिळतो. तर इथे मी नॅचरल ब्लॅक घेतलेला आहे, याच्यामध्ये ब्राऊन शेड्स पण अवेलेबल आहेत. तर काय करायचं, एका वाटीमध्ये ते काढून घ्यायचं आणि पाण्यासोबत ते मिक्स करायचं. पाण्याची कन्सिस्टन्सी थोडीशी कमी कमीच घ्यायची आणि प्रॉपरली ते मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर इथे आता मी जो ब्रश यूज केला आहे त्यानेच केसांना लावून घेते आहे आणि मी हातामध्ये पिशवीसुद्धा बांधली, कारण की याचे जे डाग असतात ते खूप जास्त गडद असतात, जे लवकर जात नाहीत, म्हणून पिशवी पण बांधली. आता जे ब्रशला आहे ते मी सगळं लावून घेतलं आहे. नंतर ब्रश बाजूला ठेवून हातानेच मी सगळीकडे केसांना ते लावून घेतलेलं आहे. आणि हे लावून झाल्यानंतर तुम्हाला हे तीस मिनटं ठेवायचं आहे आणि तुम्ही एकदा लावल्यानंतर हे किमान दोन ते तीन महिने तसेच राहतात तुमचे हेअर्स. लावून झाल्यानंतर हे असं काहीतरी दिसतं. तर मग नंतर मी तीस मिनटांनंतर हेअर वॉश केलेत आणि वॉश केल्यानंतर तुम्ही बघू शकतात की सगळे पांढरे केस गायब झालेले आहेत. गायब म्हणजे ते ब्लॅक झालेले आहेत. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करू शकता.